मित्र हो, शरद पवार यांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि या पक्षाचं चिन्ह घड्याळ हे पळवून नेण्यामध्ये यशस्वी ठरलेले अजित पवार आणि त्यांना या कामी समर्थन देणारे, बळ देणारे त्यांचे समर्थक आमदार यांचा खुटा या विधानसभेच्या निवडणुकींच्या अगोदरच उपटण्याची लक्षणं आत्ता या घडीला दिसून येत आहेत. जर खरोखर विधानसभेला सामोरं जाण्यापूर्वीच या जर गटाचा खुटा उपटला गेला तर मग मात्र अजित पवार यांच्यासमोर काय पर्याय असतील आणि त्यांच्या सोबत गेलेल्या समर्थक आमदारांकडे कोणते पर्याय शिल्लक असतील याविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर असं विश्लेषण करणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र हो, शरद पवार यांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्याच डोळ्यासमोर अजित पवार पुतण्या घेऊन जातो आणि ते नेण्याच्या कामी ज्या आमदारांनी बळ आणि समर्थन दिलं त्या आमदारांमध्ये आज प्रचंड अशी अस्वस्थता पसरलेली आहे. याचं कारण म्हणजे तर याचं कारण हे असं आहे की शरद पवार गटानं सर्वोच्च न्यायालयामध्ये या अजित पवार गटाच्या विरोधामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे आणि या याचिकेमध्ये विधानसभेला घड्याळ हे चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव अजित पवार गटाला वापरता येऊ नये हे अशी मागणी सर्वोच्च न्यायालयामध्ये शरद पवार गटानं केलेली आहे. आणि याच संदर्भामध्ये निवडणूक आयोगानं जो पक्ष आणि चिन्ह अजित पवारांच्या हवाली केला होता त्या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच शंका उपस्थित केलेली आहे या निर्णयाच्या संदर्भामध्ये. आणि त्यातच आता नव्यानं शरद पवार गटाकडून एक अजित पवारांच्या गटाविरोधात एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे नव्यानं आणि तिची सुनावणी 15 ऑक्टोबर रोजी होण्याची हे आहे शक्यता आहे आणि ती तारीख पण दिली गेलेली आहे. जर ही 15 ऑक्टोबरला तारीख आली आणि जर या तारखेला जर खरोखर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह गोठवल्या गेलं तर मग अजित पवार यांच्या समोर कोणते पर्याय उपलब्ध असतील? त्यांच्यासमोर एक तर स्वतंत्र चिन्ह, स्वतंत्र पक्ष घेऊन नव्यानं निवडणुकांना सामोरं जावं लागेल. यामध्ये मग अजित पवार स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व आणि स्वतःचा पक्ष टिकवू शकतील, वाढवू शकतील असं शक्यता फार कमी आहे.
कारण घड्याळाचा पारंपरिक मतदार हा जो होता तो संपूर्णपणे आत्ताच तुतारीकडे गेलेला आहे आणि जो काही संभ्रमामध्ये आहे, घड्याळावर प्रेम करणार आहे, तो जर आता या घडीला निवडणुकाला सामोरं जाण्यापूर्वी विधानसभेच्या जर घड्याळ काढून जर घेतलं गेलं तर मग मात्र अजित पवार यांचं राजकारणातील अस्तित्व एक स्वतंत्र पक्ष म्हणून टिकणं फार आज कठीण दिसून येत आहे. अजित पवार यांच्या समोर मग समोर पर्याय काय उपलब्ध आहेत? एक तर घर वापसी करणे, नाही तर एक तर कमळाचा आश्रय घेणे. मग अजित पवारांना या दोन्हीपैकी मग अमित शहानं काल परवाच सांगितलेलं आहे, 2029ला आपण स्वबळावर भाजपा निवडून आणणार आहोत. म्हणजे याचा अर्थ या निवडणुकीमध्ये या निवडणुकीपुरतेच अजित पवार आणि एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत असणार आहेत. म्हणजे 2029ला हे नसणार आहेत, म्हणजे ती युती ह्याच निवडणुकीपुरती आहे फक्त, पुढे ही युती राहणार नाही असं सुतोवाच या अमित शहानी सांगून टाकलेलं आहे. मग एकतर अजित पवारांच्या समोर दोनच पर्याय उरतात, ते म्हणजे घर वापसी करणे आणि काकाला शरण जाणे, आणि दुसरा म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदींचं शिष्यत्व स्वीकारून कमळाच्या आश्रयाला जाणे. बरं, हे अजित पवार तरी स्वतःचं अस्तित्व टिकून ठेवू शकतात स्वतंत्रपणे, पण त्यांच्या सोबत गेलेले जे काही आमदार आहेत, मग यामध्ये जे काही स्वतःला राज्याचे नेते समजणारे नेते आहेत, मग यामध्ये परळीचे धनंजय मुंडे असतील किंवा आपल्या त्या येवल्याचे छगन भुजबळ असतील किंवा अनेक आता सुनील तटकरे असतील, यांच्या मनामध्ये ही मंडळी खरोखर मग हे स्वतःचं अस्तित्व घड्याळ जर नसेल यांच्याकडे तर काय होणार आहे? आणि पक्ष जर नसेल तर ही मंडळी अजित पवारांच्या सोबत आज घडीला जशी दिसत आहेत तशीच राहणार आहेत का? अजित पवारांबरोबर गेलेल्या आमदारांच्या समोर सुद्धा दोनच पर्याय उपलब्ध आहेत आणि त्यातल्या त्यात हे स्वतःला स्वाभिमानी शरद पवारांची पात्रता काढून बाहेर पडलेले जे काही स्वतःला राज्याचे नेते समजणारे जे आहेत त्यांच्या घर वापसी किती होईल कठीण आहे त्यांचं होणं. पण जे आमदार जे खरोखर जे आमदार गेलेले त्यांच्यासोबत पण आता त्यांच्या मनात निवडून येण्याची शंका आहे, ते आमदार निश्चितपणे पुन्हा घर वापसी करणार आहेत. आणि ही चिन्ह, ही अस्वस्थता आता निवडणुकीच्या अगोदर पुन्हा आणखीन त्याच्या त्या अस्वस्थतेमध्ये या सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केलेल्या याचिकेने या आमदारांमध्ये पुन्हा आणखी अस्वस्थता वाढलेली आहे.
मग आता हा विषय अगदी पाहण्यासारखा आहे की निवडणुकीच्या अगोदरच जर अजित पवार गटाचं चिन्ह पक्ष जर हिरावला गेला आणि त्यांना नव्यानं जर नवीन चिन्ह नवीन पक्ष लोकांसमोर घेऊन जाऊन विधानसभेला आचारसंहिता लागण्यापूर्वीच जर जावं लागेल, नवीन पक्ष घेऊन जर जावं लागलं, नवीन चिन्ह घेऊन जावं लागलं तर ते किती यशस्वी ठरतात हे निवडणुकीच्या निकालावरूनच कळेल. परंतु आज घडीला तरी मात्र की शरद पवार गटानं अजित पवार गटाचा पूर्णपणे खुटा उपटण्याचं ठरवलेलं दिसतं आहे, हे मात्र निश्चित. धन्यवाद.